दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय कांद्याला बाजारभाव?
हा, 270-80 येतात तुमचे.
लोकसभेची निवडणूक झाल्यावर बाजार जरा वाढले.
हा, थोडे वाढत.
मोदी साहेबांनी शेतकऱ्याला फटका दिला, मग शेतकऱ्यांनी पण त्यांना फटका दिला.
फटका दिला, त्याचा फायदा झाला मग.
आता जागे झाले उशिरा.
हा, हुशार जागा झाले आता.
काय तुमचं गाव काठापूर खुर्द ना?
काठापूर खुर्द.
हे विधानसभेला निवडणुकीला कुठे आहे? आंबेगाव तालुक्यात का शिरूरमध्ये?
शिरूर आंबेगाव दोन्ही काही आहे.
विधानसभेला तुमचं मतदान कुठं असतं, वळसे पाटलांना की अशोक पवारांना?
नाही नाही, वळसे पाटलांना. हा मतदारसंघ इकडे आहे ना.
अच्छा, आंबेगावमध्ये.
आंबेगावमध्ये येतं हे.
आंबेगाव.
आता लोकसभेच्या निवडणुका आपण पाहिल्या की बाबा शेतकऱ्यांबद्दल सरकारना सकारात्मक नव्हतं, शेतकरी प्रचंड नाराज होते, देशाचा विचार होता. आता विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत, 2-4 महिन्यावर आल्यात.
हा.
दिलीप वळसे पाटील, देवदत्त निकम कदाचित सामना होऊ शकतो.
हा, बरोबर आहे, दिसतंय अंदाज.
कोण कामाचा, वळसे पाटील की देवदत्त निकम?
तसं वळसे पाटलांनी कामं केलेली आहेत चांगली, पण त्यांनी शेतकऱ्यांना लई नाराज केले.
वळसे पाटलांनी?
मग आता हे काय त्यांचं काय होतं ना आता इथून पाठीमाग कांदे बाजार नाही काही.
कुठला? म्हणजे 35 वर्ष वळसे पाटलांनी काय केलं नाही?
कामं केली बाकी, पण या चालू वर्षी शेतकऱ्यांचं नाराज केलं त्यांनी.
अच्छा, म्हणजे राज्य सरकारमध्ये ते मंत्री होते, त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे.
लक्ष द्यायला पाहिजे होतं, लक्ष नाही दिलं.
काय विधानसभेला काय पाहायला मिळेल?
त्याच्यामुळे थोडे नाराज. काय?
विधानसभेला काय चित्र पाहायला मिळेल? वळसे पाटील का देवदत्त निकम, कोण आमदार होईल?
आता तर निकम साहेबच चांगले वाटतात, कारण त्यांनी कामं केलेली आहेत चांगली. तर पहिली जी कामं केली आहेत ती कामं चांगली केलेली आहेत.
निकम साहेबांनी ही कामं कोणामुळं केली, कोणाच्या पाठिंब्यामुळं केली?
हो, यांच्यासाठी मुळे केली.
वळसे पाटलांच्याच?
हा, पण यांच्याविषयी यांनी कामं चांगली केलेली आहेत असं वाटतं.
वळसे पाटलांपेक्षा चांगली कामं केली.
मग कारखाना ते होते त्यावेळेला कारखाना टकाटक चालू होता. बरं, तर मत्स्य समिती गेली आपल्या याच्यात बाजार समितीमध्ये, तिथं बी कामं चांगली केली त्यांनी.
देवदत्त निकम चेअरमन असताना कारखाना चांगला चालला होता, आता चांगला नाही चालत?
हा. आता बी चाललं, पण पहिल्यापेक्षा चांगला चालला होता.
काय पहिलं काय होतं आणि आता काय? म्हणजे पहिला बाजारभाव जास्त होता का, आता कमी आहे का?
म्हणजे त्यांनी जे कामगार आहेत ना, त्यांचं व्यवस्थित शिस्तीत काम चाललं होतं.
शिस्त. अच्छा, शिस्तप्रिय होते.
हा, तशी शिस्त आता वाटत नाही त्यांच्या.
सगळं मोकळा कारभार वाटतो.
हा.
वळसे साहेबांना काय सूचना, त्यांनी काय बदल केला तर लोक त्यांना पुन्हा स्वीकारतील किंवा 2024ला पुन्हा निवडून येतील, एक अंदाज काय करायला पाहिजे?
करायला काय मग शेतकऱ्यांचं त्यांनी लक्ष द्यावा. मग आपल्याकडे सगळे शेतकरीचे लोक आहेत, त्यांनी जर शेतकऱ्यांनी चांगली कामं केली तर शेतकऱ्यांच्या पाठीमागं आईच आहे.
तालुक्यातले रस्ते कसे आहेत?
रस्ते चांगले आहेत, तुम्ही तर पाहताय.
चांगले आहेत.
हां.
अच्छा ठीक. आपण जरा दादांशी गप्पा मारू. दादा नमस्कार.
बोला.
तुमचं काय नाव?
मा नाव बोंद्रे, आडनाव बोंद्रे, नाव बबन.
गाव कुठलं?
गाव इथलंच आहे.
काठापूर खुर्द.
हा, हेच तालुका आहे शिरूर, एका तालुक्यातल्या.
हा ठीक आहे, हरकत नाही. आता आपण लोकसभेचं चित्र पाहिलं, लोकांनी भरभरून कोल्हे साहेबांना मतदान केलं, आढळरावांना घरी बसवलं पुन्हा.
हा. हा.
काय कशामुळे झालं हे सगळं?
मला जायचं ऐकायला थोडं अपुरं आहे.
अच्छा, ऐकायला कमी आहे.
हा, ऐकायला येतो सर.
तुमच्याकडे पैसे किती आहे खिशात?
पैसे काही 25 रुपये असतील.
अच्छा, आता कसं ऐकू आलं? म्हणजे फायद्याचं ऐकू येतं.
नाही, फायद्याचं काही तोट्याचं नाही, पण आता हे बघा.
बरं, मला माफ करा, आता विधानसभेच्या निवडणुका पुढे येते. निकम साहेब आणि वळसे साहेब जर दोघं समोरासमोर लढले तर कोण आमदार होईल?
नाही, माझा एवढा अभ्यासच नाही मला.
अभ्यासच नाही. तुमचं शिक्षण किती?
हा, शिक्षण 12वी.
तुम्ही काय काम करता?
नाही, बाराखडी.
अच्छा, 12 खडी शिकलेच नाही.
दौताना टाकू आता आमच्या टायमाला.
पण पहिली, दुसरी, तिसरी, चौथी?
पहिली पहिली एवढंच.
पहिलीच. सध्या कामकाज काय करता?
इथंच आपलं
व्यवसाय काय करता?
रोजराजी.
त्या काय त्यांची जमीन आहे.
ते म्हणते रोजन जाते.
हा, मग आता आहे आता बरं आहे का?
अहो मग ते त्यांच्या कोणतरी गेलं तर मग त्यांच्या कोणतरी कामाला येतं ना.
असे इर्जी की नाही इर्जी?
हा, वीरजी.
जमीन किती तुम्हाला? जमीन
जमीन आहे 2-4 एकर.
काय पिकं आहेत?
आता हे काय हे दिसते कांद, भुईमुग.
त्या काय भीमुग त्यांचा येतो.
घरी किती माणसं आहेत?
घरची माणसं जवळजवळ 2 आणि 2 4 आणि 2 6, 9 माणसं आहे आम्ही.
खाऊन पिऊन सुखी?
मग आता हाय आजारी मग मुतखड्याचा, पण आता कोण विचार करतो माझा?
चला, तुम्हाला राजकारणातलं फार काही समजत नाही म्हणून तुमच्याशी गप्पा मारत नाही. आता आपल्यासोबत हा युवक आहे.
हो, बरोबर. हा,
मित्रा, मित्रा, शाळा किती झाली?
मला नका घेऊ.
काय माहितीच नाही तर काय.
12वी पास.
12वी पास. पुढे काय करायचं?
अहो कांदाच भरू होते आता काय करणार मग आता काय दुसरं?
अच्छा, कांद्याच भरायचा. शेतीची आवड आहेच ना?
आपण शेती करावंच लागते ना, दुसरं काय पोटपाणी चालणार
शेती आहे तर मुख्य आहे. किती आहे शेती तुम्हाला?
आहे 4 एकर आहे.
4 एकर ना?
हो.
कांदा किती केला होता?
कांदा 2.5 एकर.
आता बाबांनी मगाशी वेगवेगळी कारणं सांगितली, शेतकरी अडचणीमध्ये कशामुळे आहे, भाजप सरकारचं धोरण कुठलं कुठलं चुकलं. तू एक तरुण आहेत, होतकरू आहेत आणि आता सध्या शेती करतो.
तुमचा काय विचार आहे?
तुला काय अपेक्षा आहे? केंद्राने काय केलं पाहिजे? केंद्र सरकारकडून काय अपेक्षा?
नाही, शेतकऱ्यांसाठी त्यांनी विचार केला पाहिजे चांगला. म्हणजे पिकासाठी हमी भाव दिला पाहिजे कांद्यासाठी सगळ्या.
आंबेगावची काय परिस्थिती राहते? आंबेगाव विधानसभेला वळसे पाटील आणि देवदत्त निकम जर सामना झाला तर कोण आमदार होईल?
तसं लगेच सांगू शकत नाही आता.
अच्छा, लगेच सांगू शकत नाही.
नाही ना.
बरं, कामाचं कोण, वळसे पाटील का देवदत्त निकम?
नाही, कामं दोघांनी पण केलेली आहेत.
अच्छा, दोघांनी पण केली. 35 वर्ष दिलीप वळसे पाटील आमदार होते, त्यांचं कामकाज कसं आहे?
नाही, त्यांनी केलं कारखान्याचं काम, बाजार समितीचं, बाकी रस्त्यांचं सगळंच केलेलं काम त्यांनी.
सध्या देवदत्त निकम यांची लोकप्रियता पण खूप चांगली आहे.
हा, त्यांनी पण कामं केलेली आहेत ना.
त्यांनी पण चांगली कामं केली.
हो.
दोघांचंही काम चांगलं, कोणाला दुखवायचं नाही.
चांगले हो. नाही, दुखायचा विषय नाही, पण कामं दोघांनी पण केलेली आहेत ना. अजून
तालुक्याचा आमदार कोण झालं पाहिजे? दोघंही पण.
नाही, जनता निवडून देईन ते आमदार होईनच.
जनतेमध्ये आपण पण येतो ना, आपल्याला आपलं काही मत वाटतं की नाही?
हो नाही, मग त्यावेळेस द्यायच्या वेळेस करू ना बाबू सध्या.
नाही, मतदान कोणाला करा हे नाही सांगत, पण कामाचा कोण आहे?
नाही, अजून नाही फिक्स तरी. दोघं पण कामाचे, दोघे काम.
दोघंही कामाचे. तुमचं काय नाव?
अतुल किसन का सर.
गाव कुठलं?
काठापूर खुर्द.
काठापूर खुर्दा.
तालुका शिरूर.
धन्यवाद भाऊ. मित्र, तुझं काय नाव आहे?
आदित्य हनुमान कानसकर.
शाळा किती झाली?
12वी.
12वी झाली. काय शेती करतो का?
नाही नाही, डिप्लोमाला घेतला.
मग अच्छा, डिप्लोमा कुठे?
पूर्ण बेल्ल्याला.
बेल्लेला, जुन्नर तालुक्यात.
हां.
इथं काय रोज जाऊन येऊन करतो?
नाही, आता हा बसने जातो.
त्यांची बस असते ना.
हां, समर्थ.
आता लोकसभेची निवडणूक झाली, लोकांनी मोदी सरकारला झटका दिला, म्हणजे त्यांना फटका बसला.
त्याला मधाचा अधिकारच नाही.
एक तरुण म्हणून तुला काय वाटतं, मोदींना कशामुळे फटका बसला असेल?
काय शेतकऱ्यांमुळं.
शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष झालं.
हां.
आता विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत, तुला मतदानाचा अधिकार नाही मान्य, पण आपण पेपर वाचतो, यूट्यूबला बातम्या पाहतो, टीव्हीला पाहतो. वळसे पाटील आणि देवदत्त निकम अशी दुरंगी जर लढत झाली तर कोण आमदार होईल?
निकमच होईल, निकम साहेब.
अच्छा, निकम साहेबच होतील. काय कशामुळं?
तसं आता दोन्ही पण माणसं एकाच पक्षात होते पहिले. त्यांनी दोन्ही माणसांनी चांगले काम केलेले आहेत आमच्याकडं, म्हणजे आंबेगाव तालुक्यात चांगले काम आहेत थोडक्यात.
बरं,
फक्त हे पक्ष फुटीनंतर जे गोंधळ झालाय त्यामुळंच काहीतरी होऊ शकतं जनतेचं. शरद पवार की अजित पवार
म्हणजे वळसे पाटलांना पक्षफुटीचा फटका बसेल?
असा अंदाज वाटतोय माणसाच्या. आता प्रत्येकाच्या मनातलं काय सांगू शकत नाही ना आपण, पण तसा असा अंदाज तर आहे.
अच्छा, कोणाच्या मनात काय कळत नाही.
हा, पण अंदाज पक्ष फुटल्यानंतर दोन्ही पहिले एका पक्षात होते, त्यामुळे काम सगळ्यांचं चांगलं होतं. म्हणजे प्रत्येक माणसाला असं वाटायचं बा प्रत्येकाला ही माणसं चांगली कामं करतात. पण आता नेमकी दोन्ही माणसं पक्ष फुटल्यानंतर तिथंच काहीतरी झालं तर होऊ शकतं.
आता वळसे पाटील 35 वर्ष आंबेगावचे आमदार राहिले.
हम्म.
देवदत्त निकम कदाचित पहिल्यांदाच या विधानसभा निवडणुकीला सामोरे जातील.
शेतकऱ्यांसाठी त्यांनी चांगलं केलं ना देवदत्त निकम साहेबांनी. मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये त्यांचं काम चांगलं आहे, कारखान्यावरती खरंच काम चांगलं आहे. त्यामुळं असं शक्यतो जास्त अंदाज आहे का हेच येऊ शकतात निकम साहेब.
म्हणजे 2024ला देवदत्त निकम यांना आमदार करायचंच
<laughs> आता ते जनता ठरवेन, ते आपल्या ह्याच्यात काय. आता दोन्ही माणसं आपलीच आहेत, वळसे पाटील आपलेच, हा दोन्ही माणसं आपलेच आहेत ना.
तुम्हाला तर वाटतं ना? अच्छा, दोन्ही आपलीच आहे,
आता शेवटी जनताच ठरवेल जे होईल ते होईल.
राम भरोसे.
<laughs>
पण तू काय बोलत नाही, गप्प झाला.
त्याला अधिकार नाही.
नाही नाही, अधिकार नसतो त्या मतदानाचा.
वळसे पाटलांचं काम चांगलं आहे त्यांचं, म्हणजे कामं सगळ्यांचे चांगलेच आहे.
तुम्ही वळसे पाटलांचं काम चांगलं म्हणलं, तो बिचारा गप्प झाला.
<laughs> नाही ते.
तसं नाही काय.
पार्टी वाईज.
दोन पार्टी आहेत दोघांच्या. तुला कुठला पक्ष आवडतो?
दोन्ही चांगले आहे.
दोन्ही चांगले. शरद पवार पण चांगले आणि अजित पवार पण चांगले.
<laughs>
शिवसेना चांगली का भाजप चांगले? तुला काय वाटतं?
शिवसेना.
शिवसेना. जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.